गरमागरम डाळीत मऊशार गव्हाच्या पोळ्यांचे तुकडे टाकून बनवलेली ही रेसिपी म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राच्या घरोघरी आवडीने खाल्लं जाणारं एक संपूर्ण आरोग्यदायी पौष्टिक जेवण, ज्याला काही ठिकाणी daal dhokali, चकोल्या, वरणफळ असं म्हटलं जातं. खानदेशात आम्ही याला वरण चिखल्या देखील म्हणतो. बनवायला खूप सोपा, चमचमीत, गावरान, सिंपल पण तितका स्वादिष्ट रुचकर पदार्थ आज आपण बनवतोय. नेहमीसारखा आजचा व्हिडिओ देखील खूप साधा, सरळ, सोपा आहे. तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तुम्हा सर्वांना माझं एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक छोटी वाटी तुरीची डाळ घेतली मी, तिला स्वच्छ धुवून तिच्यात गरम पाणी ओतून झाकून ठेवले 10 मिनिटांसाठी. असं केल्यामुळे डाळ आपली पटकन शिजते, वेळ देखील वाचतो आणि गॅस देखील कमी लागतो आणि वरण हे खूप स्वच्छ नितळ होतं आणि चवीला रुचकर होतं असं डाळ भिजल्यामुळे. आता तिला शिजवण्यासाठी 1-2 ग्लास पाणी घेऊन त्याच्यात चिमूटभर हिंग, हळद आणि तेल टाकून पाणी उकळल्यानंतर ही डाळ त्याच्यात शिजवायला टाकली. आता कुकरच्या मंद गॅसवरती 2 शिट्ट्या देऊन मऊ अशी शिजवून घेतली तिला. या पद्धतीने गरम पाण्याने शिजवल्यामुळे खूप रुचकर आपलं स्वादिष्ट असं वरण तयार होतं. नेहमीच वरण तयार करताना ह्या पद्धतीने गरम पाण्यात जरूर डाळ धुवून बघा तुम्ही. आता कुकर थंड होईपर्यंत इकडे कणिक मळून घ्यायची चकोल्यांसाठी. कणिक मळताना मी प्रत्येक मेंबरला किती चपात्या लागतात त्यानुसार देखील मोजून घेतले, असं प्रमाण परफेक्ट येतं माझं. आता 1 वाटी तुरीची डाळ होती तर मी 3 वाट्या कणिक घेतली किंवा मेंबरनुसार किती चपात्या लागतात तसं मोजून घेतले. त्याच्यात चिमूटभर मीठ आणि अर्धा चमचा तेल टाकून घट्ट कणिक मळून घेतली आणि तेलाचा हात लावून तिला एक 10-15 मिनिटांसाठी मुरवण्यासाठी झाकून ठेवली. रेग्युलर चपातीला आपण भिजतो त्यापेक्षा थोडी घट्ट मळायची. असं घट्ट मळल्यामुळे ज्या आपण याचे चपातीचे तुकडे करून चकोल्या म्हणून शिजायला टाकतो ना, ते जास्त वेळ शिजतात घट्ट कणिक असल्यामुळे. त्यामुळे आपलं जे वरण आहे ते दाटसर घट्ट येतं आणि चवीला रुचकर आपल्या ह्या चकोल्या बनवून तयार होतात, त्यामुळे घट्ट मळावं. आता लाटताना मी पीठ लावून लाटलंय, तेल लावून नाही आवडत मला, कारण मी कापडावर काढते हे चपातीचे तुकडे, ते तेलाचा डाग पडतो कापडाला, त्यामुळे पीठ लावून लाटते. आणि अजून एक पीठ लावून लाटल्यामुळे फायदा होतो, जे आपण वरणामध्ये हे चपातीचे तुकडे करून टाकतो, पीठ लावून टाकल्यामुळे काय होतं, ते घट्ट दाटसर होतं पिठामुळे आणि असं एकजीवपणा येतो त्याला, वरणाला, असं पाणी वेगळं आणि चकोल्या वेगळा असं होत नाही. त्यामुळे पीठ लावून लाटल्याने हा देखील फायदा होतो. आता चकोल्या लाटल्यानंतर ते एक एक काढून ताटात किंवा कापडावर काढायला खूप वेळ जातो, त्यामुळे मी पूर्ण पोळी लाटल्यानंतर एक चिमूटभर गव्हाचं पीठ टाकून घेतले पोळपाटावर आणि त्यानंतर असेच तुकडे करून घेतलेत. त्यामुळे पटकन अशा पोळपाट सोडून मोकळ्या होतात ह्या, म्हणजे कापडावर टाका किंवा ताटावर टाका, फटक्यात असं असं एक एक उचलून टाकायची गरज नाही पडत, पटकन आपल्या पटपट तयार होतात. आता ह्या पद्धतीने मी सगळ्या चकोल्या लाटून तयार करून घेतल्या आहेत. आता वरण देखील आपला कुकर गार झालाय, वरण छान शिजलंय आपलं. याला अलगद असं घोटून घ्यायचंय आणि छान वरण तयार करून घ्यायचंय आपण. तुम्ही पाहू शकता खूप असं मऊ असं वरण शिजलंय.
आणि गरम पाण्याने धुतल्यामुळे खूप स्वच्छ नितळ असं वरण दिसतं, चवीला देखील होतं. आता त्याच्यात मी वाटण तयार करते, खूप चवीला होतं फोडणीच्या ह्या. आता त्याच्यात मी कोथिंबीर, सुकं खोबरं, लसूण, धने पावडर, हळद आणि तिखटाप्रमाणे चटणी घेऊन याचं वाटण तयार करून घेतले. बऱ्याच ठिकाणी फक्त मीठ टाकून ह्या चकोल्या शिजून असं तूप टाकून खायला खूप खमंग लागतात, खास करून लहान मुलांसाठी कमी म्हणजे चटणी नसलेला पदार्थ खूप छान. पण असं फोडणी टाकून देखील तुम्ही करून बघा, खूप चवीला रुचकर होतात. आता मी चमच्याभर तेल टाकून जिऱ्या मोहऱ्याची आणि कढीपत्त्याची फोडणी करून त्याच्यात हे वाटण टाकले, टोमॅटो टाकलंय, एक थोडं पाणी टाकून याला तेल सुटेपर्यंत याला परतून घेतले. आता ही अशी खमंग फोडणी आपली 1-2 मिनिटासाठी परतून घ्यायची आणि आपण वरणामध्ये टाकायची. असं छान फोडणी दिलेली असली ना खूप चवीला रुचकर आपल्या ह्या चकोल्या होत्यात. बरेच जणी अशी फोडणी करून मग डाळ शिजत घालतात, त्यापेक्षा तुम्ही ह्या पद्धतीने वरण तयार करून मग फोडणी करा, चवीमध्ये खूप फरक पडतो, खूप रुचकर लागतात. आता मी एका बाजूला गरम पाणी ठेवलं होतं, एकूण 4 ग्लास पाणी टाकलंय मी. हे सुरुवातीला खूप पातळ असं वरण करावं लागतं, कारण हे जे चपातीचे तुकडे टाकल्यानंतर शिजल्यानंतर त्याला दाटसरपणा हा येतोच. त्याच्यात चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकून झाकून ठेवले. अशी खडखडीत उकळी आल्यानंतर आपल्याला हे चपातीचे तुकडे त्याच्यात टाकायचे. गॅस मोठाच ठेवायचा आहे टाकताना, कारण हे टाकताना त्याचं टेम्परेचर कमी होतं आणि ते चिटकून येण्याची शक्यता असते. आणि अधूनमधून मोठा गॅस ठेवून अधूनमधून चमच्याने असं ढवळत राहायचं, म्हणजे चिटकत नाही एकमेकाला. हे आमचं घरातलं लहान पिलू मम्मीला मदत म्हणून सारखी लुडबुड करायची असते आणि हे खूप आवडीचं काम आमचं चकोल्या टाकायचं. तुमच्याकडे तुमची मुलं अशी लुडबुड करतात का, मदत करतात का तुम्हाला, मला नक्कीच सांगा. आता उकळी आल्यानंतर मंद गॅसवरती एक 7 ते 8 मिनिटासाठी छान वाफ दिली, त्याला मस्त शिजल्यात त्या. तुम्ही पाहू शकता वरण देखील असं दाटसर झालंय, एकजीव झालंय, असं वेगवेगळं नाही झालंय. आता आपण जर त्या चपाती लाटताना खूप जाड केल्या असत्या ना तर त्या चकोल्या शिजून तयार झाल्या ना त्या बरोबर लागत नाही चवीला जाड असलेल्या, आणि जर पातळ लाटल्या ना खूप त्या देखील खूप असा गाळ होतो त्याचा. असं चपातीसारखं मिडियम लाटलं ना खूप छान शिजतात त्या आणि चवीला देखील रुचकर लागतात. त्यामुळे चपातीप्रमाणे लाटून आपण छान शिजून घ्यायच्या आहेत. छान अशा रुचकर आपल्या चकोल्या तयार झाल्या आहेत. तूप टाकून तेल टाकून खाण्यासाठी तयार झाल्या आहेत. माझ्या घरात खूप आवडीचा पदार्थ आहे हा. नेहमी नेहमी भाजी पोळी खाऊन खूप कंटाळा येतो आणि कधीतरी वाटतं की असा पटकन तयार होणारा काहीतरी स्वयंपाक असावा, पोटभरीचं पौष्टिक जेवण असावं. त्याला डाळ खिचडी किंवा असे हे वरणफळं खूप चवीला लागतात. नेहमी बनवते मी, मुलांना खूप आवडतात माझ्या. कशी वाटली आजची रेसिपी? नेहमीसारखी साधी सरळ सोपी होती, चवीला रुचकर होती. मला खात्री तुम्हाला नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल. त्यासाठी व्हिडिओला एक लाईक जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.